नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आनंद हा जान्हवीला विचारतो की जानू, काल सर्वजण किती आनंदात होते, धमाल करत होते, परंतु अचानक असा आरतीने हा माहेरी जाण्याचा डिसिजन का घेतला असेल, नक्की काय झाले? तर जान्हवीचे लक्ष नसते, कारण ती आरतीच्याच बोलण्याचा विचारात गुंतलेली असते. तेव्हा आनंद जान्हवीकडे बघून जान्हवीला म्हणतो की काय जान्हवी, मी काय बोलतोस आणि तू कसल्या विचारात इतकी गुंतलेली आहेस? तेव्हा जान्हवी म्हणते की अरे ठीक आहे, तिला माहेरी जावेसे वाटले म्हणून ती गेली, मग तू इतका त्यावर का विचार करतोस? ती जाताना काय सांगून गेली हे जास्त महत्त्वाचे आहे. तेव्हा आनंद म्हणतो की काय सांगितले तिने? तर जान्हवी म्हणते की हे बघ, आरती काय म्हटली की Rama आणि Akshay ला अजिबात वेगळे होऊन द्यायचे नाही, ते सतत एकत्र राहतील यासाठी आपण प्रयत्न करत राहायचे. तेव्हा आनंद म्हणतो की अगं त्यात प्रयत्न काय करायचे, ते लोक सतत एकत्रच असतात. जान्हवी म्हणते की अरे बेबी, मला नेमकं काय म्हणायचे हे नीट ऐकून तर घेशील. हे बघ बेबी, ते दोघे कुठेही बाहेर जात नाही, आपणच आज त्यांना रेस्टॉरंटमध्ये घेऊन जाऊयात का? तेव्हा आनंद म्हणतो की खरंच तुझी आयडिया चांगली आहे आणि आपल्याला सुद्धा डेटवर जाता येईल. जान्हवी तर अगदी खुश होते आणि खूपच मज्जा येईल. तू एक काम कर, तू त्या दोघांना सांगू नये तोपर्यंत मी टेबल बुकिंग करते. तेव्हा आनंद म्हणतो की चालेल आणि तो निघून जातो. तर जान्हवी विचार करते की बेबी तुला कसे सांगू की अभिषेकने किती मोठी माती खाल्ली ते. त्यानंतर इकडे अभिषेक Reva च्या रूममध्ये येतो आणि Reva विचारते की अभिषेक, आरती काय म्हटली? तर अभि चिडलेला असतो आणि Reva तुला काय सांगू आता, डायरेक्टली ती काही बोललीच नाही, पण मला असे वाटते की कदाचित तिला आपल्या आणि परत बोलायचे थांबतो आणि त्यामुळेच आरती मला सोडून गेली, परंतु हे खूप वाईट घडले आणि हे माझ्याकडून कसे घडले म्हणून अभिला खूप टेन्शन येत असते. तर Reva म्हणते की अभि तू शांत हो. तर अभि म्हणतो की नाही, मी तिला फसवायला निघालो होतो. Reva म्हणते की अरे शांत हो, आपल्यामध्ये तसे काही नाही, आपण फक्त फ्रेंड्स आहोत. एक वाईट पेज होता एकमेकांना सपोर्ट करण्याचा, तो आपण एकमेकांना दिला, यात आपले काय चुकले? तर अभि म्हणतो की मला मान्य आहे की यात आपली काही चूक नाही, परंतु आरतीला मात्र तसे वाटले. Reva म्हणते की अरे तिला वाटले असेल, परंतु त्याने तुझे आरतीवरील प्रेम मात्र कमी तर झाले नाही ना, आणि तू अजून सुद्धा आरतीवरच प्रेम करतो आणि मी Akshay वर. तेव्हा अभि म्हणतो की Reva मला नाही माहिती, हे करतो की आपण चांगले मित्र आहोत, माझं आरतीवर तितकंच प्रेम आहे का की मला तू, आणि अभि शांत होतो आणि Reva कडे बघत असतो. त्यानंतर इकडे Rama किचनमध्ये काम करत असते, तेवढ्यात तेथे Akshay येतो आणि Rama ला म्हणत असतो की अगं आपला मुरंब्याचा स्टॉक संपत आला, त्यासाठी नवीन मुरंबा बनवायला हवा. मग त्या कुठे करायचा, कसा करायचा हे सगळे आपल्याला ठरवावे लागेल. त्या अथर्वला नावं ठेवण्यामध्ये तुझं मुरांबाकडे सुद्धा लक्ष नाही. अथर्व असा, अथर्व तसा. तर Rama चिडते आणि Akshay ला सुरी दाखवत म्हणते की तुम्ही त्या अथर्वची बाजू घेऊ नका. Akshay म्हणतो की बरं, आत्ता विषय अथर्वचा नाही तर प्रेमाचा मुरांबा. Akshay म्हणतो की चल चल. तर Rama म्हणते की नाही, जरा सर्वांना भूक लागली असेल, मी जरा स्वयंपाकाचं बघते. मुरांब्याची तुम्ही माझ्यावर सोडून द्या, मी नंतर करते. तेवढ्यात तेथे आनंद येतो आणि आनंद म्हणतो की मला वाटलेच होते की तुम्ही दोघे येथेच असतान. अख्ख्या घरात मी तुम्हाला शोधले परंतु तुमचा कुठेही थांगपत्ता नाही. मग मला वाटले की तुम्ही दोघे सुद्धा तुमच्या आवडीच्या ठिकाणी असणार. तेव्हा Akshay म्हणतो की काय रे दादा. तर Rama विचारते की काय तुम्हाला काही हवे होते का आनंद दादा? तेव्हा आनंद म्हणतो की अजिबात मला काही नको आणि हे काही करण्याच्या फंदात बिंदात सुद्धा तुम्ही पडू नका. तुम्ही दोघेही पटकन आवरा, आपल्याला बाहेर जेवायला जायचे. त्यानंतर इकडे अभि Reva ला म्हणतो की काही झाले तरी हे चुकीचे आहे, माझ्यामुळे आरती दुखावली गेली, माझ्यामुळे तिच्यावर अन्याय होतो आणि हेच तर मला करायचे नव्हते. आणि Reva मी एक मुकादम आहे आणि मुकादम म्हणजे मला आरतीला आणि माझ्या बाळाला या घरामध्ये आणलंच पाहिजे आणि मी तिला आणण्यासाठी जाणार. तर Reva म्हणते की अभि, तर अभि म्हणतो की नाही Reva, मला आरतीकडे लक्ष देणे खूप गरजेचे आहे, आता तीच माझी प्रायोरिटी असली पाहिजे आणि हे तूच समजले पाहिजे, तू मला प्लीज समजून घे. असे बोलून अभि तेथून निघून जातो. तर Reva ला खूपच राग येतो आणि Reva लगेच भयंकर रागवते आणि हीच माझी प्रायोरिटी आहे, प्रत्येक वेळेस मीच का समजून घ्यायचे? आणि अभि सर्वात जास्त जेव्हा मला तुझी गरज होती आणि त्याच वेळेस तू मला सोडून आरतीकडे गेला आणि तू बघतच राहा, हेच वाक्य या स्टोनमध्ये मी तुला ऐकवणार जेव्हा तू माझ्या प्रेमात पडलेला असणार. त्यानंतर इकडे आनंद हा Akshay आणि Rama ला सांगतो की जानूने प्लॅन केला की आपण चौघे आज बाहेर जेवणासाठी जातो. Rama म्हणते की अहो दादा, जायचे असेल तर आपण सर्वजण जाऊयात, असे चौघेच कसे जायचे, अशाने सर्वांना वाईट वाटेल. तर आनंद म्हणतो की कुणाला काही वाईट नाही वाटणार, बाकीच्या वेळी सर्वजण बाहेर जातात त्यावेळी तुम्हाला कोणी विचारतात का? त्यामुळे बाद झाले Rama, आता इतरांचा विचार करायचा जरा बंद कर, स्वतःचा विचार करा, एकमेकांचा विचार करा. आणि तसेही या घरात कुणाला कुणाची काही पडलेलीच नाही. तुम्ही जेव्हा त्या वस्तीमध्ये राहत होता तर तुम्हाला बघायची सोडा, तुम्ही कुठे राहता, कसे राहता, तुमची विचारपूस करण्यासाठी कोणी आले होते का? नाही ना. त्यामुळे आता जे काही असेल ते आपले ठरले, वाद नको. तर Akshay म्हणतो की अरे दादा, हे सर्व खरे आहे, पण हे अचानक कसे? तर आनंद म्हणतो की अरे चांगल्या गोष्टी ह्या अचानकच होत असतात. आणि मला सांगा की तुम्ही असे एकमेकांसोबत कधी बाहेर गेलात का? जेवायला कधी एकमेकांसोबत बाहेर पडले का तुम्ही? एकमेकांबरोबर तुम्ही रोमांटिक डेटवर सुद्धा जात नाही, मग कसे होणार? मग तुमच्यामध्ये अशी भांडणच होणार. तर Akshay म्हणतो की ठीक आहे, आम्ही जातो फिरण्यासाठी, मग तू आणि वहिनी जा तिकडे. तेव्हा Rama Akshay ला अहो म्हणते. तर आनंद म्हणतो की अगं Rama बोलून दे Akshay ला, आम्हाला दोघांना सुद्धा डेटवर जाण्याची नितांत गरज आहे, त्यामुळे आम्ही सुद्धा जातो, मग त्यात तुला काय प्रॉब्लेम? आणि तसेही तुमच्यावर तिकडे कोणीतरी लक्ष ठेवायला तर हवेच, तुम्ही जर मध्येच भांडला तर तुमच्यावर खरंच भरोसा नाही माझा. तेवढे तेथे अथर्व येतो आणि हे सर्व ऐकून तो विचारतो की काय बाहेर जाण्याचा प्लॅन चालला की काय? तेव्हा Rama म्हणते की हो. तर Akshay आनंदला विचारतो की काय ठरले, कुठे जायचे? तेव्हा मात्र अथर्व मनात विचार करतो की यांना इतक्या वेळ मोकळे ठेवलेले चालणार नाही, हे एकत्र राहू नये त्यासाठी काहीतरी करायला हवे. Rama तू आता मजाच बघत राहा. Rama सुद्धा अथर्वकडे रागाने बघत असते आणि रमाकडे बघण्याच्या नादामध्ये तो मिरची तोंडात घालतो आणि ती त्याला खूप तिखट लागते, म्हणून तो रमाकडे पुन्हा रागाने बघतो. त्यानंतर इकडे जान्हवी ही टेबल बुक करण्याची ऑर्डर देत असते. तर त्या मॅडम म्हणतात की मॅडम तुम्ही प्लीज प्लीज लवकर येण्याचा प्रयत्न करा, कारण जर उशीर केला तर तुमचा टेबल कॅन्सल होऊ शकतो, कारण आज खूप गर्दीसुद्धा आहे. तेव्हा जान्हवी म्हणते की नाही, डोंट वरी, आम्ही वेळेतच येऊ. त्यानंतर इकडे Rama किचनमध्येच काम करत असते. तर तेथे जान्हवी येते. जान्हवी विचारते की काय गं Rama, तू अजूनसुद्धा रेडी झाली नाहीस का, आपल्याला बाहेर जायचे. तर Rama म्हणते की बरोबर आहे जान्हवीताई तुमचे, आपण बाहेर चाललोत, मग घरातील लोकांसाठी स्वयंपाक करायला नको का, म्हणून करते. तर जान्हवी म्हणते की अगं Rama तू कशाला यामध्ये पडते, घरातील एक दिवस काहीतरी ॲडजस्ट करतील, नाहीतर बाहेरून मागवतील, आणि ती सुमन कशासाठी आहे, ती करेन ना हे सर्व, आजकाल तुझ्यामुळे त्या सुमनला काहीच काम करायला नसते. Rama म्हणते की अहो जान्हवीताई, आज सुमनताईंना जरा लवकर जायचे होते, मी दोन मिनिटात हे सर्व करते, फक्त फोडणीला टाकायचे. जान्हवी म्हणते की अगं मी बुकिंग केलेलं आहे आणि जर आपल्याला उशीर झाला तर ते सर्व कॅन्सल होईल हे तुला कळते का? Rama म्हणते की अहो जान्हवीताई फक्त दोनच मिनिट लागतील. जान्हवी म्हणते की बरं तू काय घालणार ते सांग मला आज. Rama म्हणते की अहो फक्त साडी घालणार, दोनच मिनिट लागतील. तर जान्हवी म्हणते की तू परत साडी घालणार? जान्हवी म्हणते की Rama आपण बाहेर चाललोत, मग काहीतरी वेगळे घाल आणि मी एक काम करते. म्हणून जान्हवी जान्हवीच्या डोक्यामध्ये एक कल्पना येते आणि आज मीच तुला माझ्या हाताने रेडी करते. आणि जान्हवी रमाला रेडी होण्यासाठी घेऊन जाते. तर इकडे Akshay आणि आनंद तयार झालेले असतात आणि ह्या बायका खरंच किती वेळ लावतात, कधीही त्या लवकर रेडी होत नाही, म्हणून आनंदची चिडचिड चाललेली असते. तेव्हा Akshay रमाला आवाज देतो तर जान्हवी बाहेर येते. तुम्ही तोपर्यंत गाडी तर काढायची ना, असे म्हणते. तर Akshay म्हणतो की Rama कुठे, आणि रमाला आवाज देतो. तर जान्हवी म्हणते की अरे येते Rama, आणि जान्हवी सुद्धा रमाला आवाज देते की Rama ए बाई, नाहीतर Akshay चा जीव जाईल इकडे. तेव्हा आनंद म्हणतो की हे बघ आता त्यांचं काही नाही, जर मला वेळेत जेवण नाही मिळाले तर आता माझा जीव जाईल, त्यामुळे चल पटकन. तेव्हा आनंद जान्हवीकडे बघत वाव असे बोलतो. तर जान्हवी म्हणते की चल पटकन, म्हणून ते दोघे बाहेर निघून जातात. तर Akshay पुन्हा रमाला आवाज देतो आणि घड्याळात बघून Rama तुझी वाट बघतोय, चल लवकर असे ओरडून म्हणत असतो. तर अथर्व एका बाजूला लपलेला असतो आणि मनात म्हणतो Akshay तू वाट बघ, मी वाट लावतो, आणि हातामध्ये काही गोट्या घेऊन आलेला असतो आणि रमाच्या रूमपुढे दरवाजात त्या गोट्या पसरून देतो. तेवढ्यात Rama इतकी छान तयार होऊन आलेली असते. रमाचा लुक पूर्णपणे बदललेला असतो आणि मित्रांनो आपली Rama खूपच छान दिसत असते. तर Akshay तिच्याकडेच बघत असतो आणि Rama ही बाहेर येत असते. तर तेवढ्यात तिचा पाय घसरतो त्या गोट्यावरून आणि Rama ही खाली पडणार. तर Akshay धावतच येतो आणि आपल्या रमाला झेलतो. तेव्हा Rama आणि Akshay एकमेकांच्या मिठीत अगदी रोमॅन्टिक होऊन एकमेकांकडे बघत असतात. तेव्हा Rama लाजतच अक्षयकडे बघत म्हणते की सॉरी मला उशीर झाला. तर Akshay म्हणतो की सॉरी काय त्यात, कारण सुंदर गोष्टीला तयार होण्यासाठी वेळच लागतो. आणि एकमेकांकडे बघून पुन्हा ते हसत असतात आणि तेवढ्यात तेथे अथर्व बाहेर येतो. Rama आणि Akshay एकमेकांकडे बघत एकमेकात हारून गेलेले असतात. तेवढ्यात अथर्व पुढे येतो आणि मुद्दाम त्यांना बाजूला करतो. तेव्हा Akshay खाली ज्या गोट्या पडलेल्या असतं तो बघतो आणि विचारतो की Rama हे सर्व काय आहे, पार्थ येथे खेळत होता का, म्हणून पार्थला आवाज देत असतो. तेव्हा अथर्व म्हणतो की चला मी तयार होऊन आलो, आपल्याला बाहेर जायचे ना, तरी जरा तयार होण्यासाठी वेळ लागला. तेव्हा Akshay म्हणतो की चल. तर अथर्वला वाटते की खरंच Akshay मला चल म्हणला म्हणून तो इतका खुश होतो. तर Akshay पुन्हा म्हणतो की अरे चल असे मी तुला म्हटलो असतो, पण काय आहे की आज जरा आम्ही फॅमिली फॅमिली बाहेर चाललोय. तर Rama अगदी खुश होऊन अथर्वकडे बघत असते. तर अथर्व म्हणतो की म्हणजे तुम्हाला तुझ्या फॅमिलीतील समजत नाही. Akshay म्हणतो की अरे जान्हवी वहिनीने आमच्यासाठी बुक केले म्हणून आम्ही चौघेजण बाहेर चाललोय. तेव्हा Rama म्हणते की त्यामुळे तू येऊच नको. तेव्हा अथर्व म्हणतो की खरंच मी येऊ नको का Akshay, हे बघ मी सुद्धा तयार झालो बाहेर येण्यासाठी, हे बघ जॅकेट सुद्धा सेम. तेव्हा Akshay रमाचा हात धरतो आणि नको आज जरा मी बायको सोबत वेळ घालतो. तेव्हा Rama आणखीनच खुश होते आणि अथर्वकडे आणखीनच खुश होऊन हसते. तेव्हा अथर्व म्हणतो की अरे मला एकट्याला खरंच बोर होईल. तेव्हा Rama म्हणते की एक मिनिट थांबा आणि त्या खाली पडलेल्या ज्या गोट्या असतात त्या सर्व उचलून घेते आणि अथर्वच्या हातामध्ये हात देत आणि अथर्वला म्हणते की मग तू पार्थबरोबर ह्या गोट्या खेळ. आणि अक्षयच्या हातामध्ये हात देत आपल्या वेणीचा झटका अथर्वच्या तोंडावर मारून Rama निघून जातात. तर अथर्व रागाने त्या गोट्या फेकून देतो. त्यानंतर इकडे जान्हवी त्या रेस्टॉरंटमध्ये येते आणि त्या मॅडमला विचारते की आमचं टेबल बुक केलं होतं मग कुठे? तेव्हा ती मॅडम म्हणते की सॉरी, कारण तुमच्या बुकिंगची वेळ संपून एक तास झाला, मग ती बुकिंग आम्ही दुसऱ्याला दिली. जान्हवी म्हणते की असे कसे, आणि झालीच असेल तर दुसरे टेबल कुठेतरी द्या आम्हाला. तेव्हा त्या म्हणतात की थोडा वेळ तुम्हाला थांबावे लागेल आणि जान्हवीला बसायला सांगतात. त्यानंतर इकडे अथर्व Reva च्या रूममध्ये येतो आणि Reva ला म्हणतो की तू मला मूर्ख समजते का काय, त्या अभिषेकने तुला मिठी मारली हे मला समजणार नाही का? तर Reva खूपच घाबरत नाही नाही करत असते. अथर्व, मी त्याला मिठी नाही मारली रे. तेव्हा अथर्व म्हणतो की त्याने तुला मिठी मारली आणि तू मारून दिलीस. Reva घाबरतच म्हणते की नाही अथर्व, तसे नाही, मी थरथरत होते, घाबरले होते आणि पॅनिक झाले होते. मित्र म्हणून त्याने मला मिठी मारली, यात वेगळे काहीच नाही, तू प्लीज वेगळा अर्थ काढू नकोस. तर अथर्व म्हणतो म्हणजे तू सुद्धा त्याच्या मिठीत गेलीच आणि हो की नाही असे जोरात ओरडतो. तर Reva खूप घाबरते आणि अथर्वला म्हणते की प्लीज तू अभिषेकला काही त्रास देऊ नको. तेव्हा अथर्व म्हणतो की नाही, मी त्याला काही करणार नाही, त्याला जे करायचे ते माझे करून झाले, मी आत्ता तुला शिक्षा देणार, कारण त्याच्यापेक्षा जास्त मोठी गुन्हेगार तू आहे, तुला तर शिक्षा मस्तच आहे. तर Reva म्हणते की अथर्व हे बघ, मी काही केलेले नाही, नाहीतर मी आरडा ओरड करेल. तेव्हा अथर्व आणखीन रेवाच्या जवळ येतो आणि तुला आरडा ओरड करायची असेल तर कर, या घरात तुझ्यावर कुणाचाच विश्वास नाही आणि तुझे कुणीही ऐकणार नाही, एका सेकंदात तुला या घरातून बाहेर हकलतील, तू या घरात आहे ना ते फक्त माझ्यामुळे. त्यानंतर इकडे Rama, Akshay आणि आनंद सुद्धा त्या रेस्टॉरंटमध्ये येतात. तर जान्हवी म्हणते की आपल्याला एक तास उशीर झाला, त्यामुळे आपला टेबल त्यांनी दुसऱ्याला दिला, आपल्याला आता थोडा वेळ वेट करावे लागेल. तेव्हा Akshay चिडून रमाला म्हणतो की यांच्यामुळे उशीर होतो. तर Rama म्हणते की काय म्हटलात आणि तुम्हाला असे बोलायला काय जाते की तुम्ही फक्त कपडे बदलतात की झाले तयार. जान्हवी म्हणते की मग काय, आम्हाला साडी नेसावी लागते, मेकअप करावा लागतो आणि मग काय तुम्हाला छान वाटते ना. तेव्हा Akshay म्हणतो की थोडासा मेकअप आणि मुद्दा हा आहे की तुम्ही तयार होण्यासाठी वेळ लावता आणि मग पुढे जाण्यासाठी उशीर होतो, त्यामुळे इकडे येण्यासाठी आपल्याला उशीर झाला, आता टेबल सुद्धा नाही, मग आपल्याला इतक्या भुका लागल्या तर काय करणार, किती वेळ वाट बघणार. तेव्हा Rama म्हणते की मग अशा वेळी आपल्या मनावर आपला ताबा हवा असायला हवा. तेव्हा Rama म्हणते की घरातून बाहेर पडताना सर्वांचे जेवण झाले की नाही, काही मोठ्यांना गोळ्या औषधं द्याव्या लागतात, घरातील लाईट बंद करावी लागते, फॅन बंद करावा लागतो, तुम्ही काय तयार होता आणि रूमच्या बाहेर येता, हे सर्व आम्हालाच करावे लागते आणि वर म्हणायला मोकळे होतात की हे सर्व बायकामुळेच होते. तेव्हा Akshay म्हणतो की मग अगोदर सांगत जा की तुम्हाला हे प्लॅनिंग करावे लागते, ते करावे लागते, मग अगोदर आम्ही तसा वेळ काढत जाऊ. तेव्हा Rama म्हणते की तुम्ही ठरवायला वेळ दिला होतात का, आणि आनंददादा तुम्ही हे सर्व अचानकच सांगितले, ठीक आहे तुम्हाला वाटते की माझी चूक आहे, मग तुम्ही सांगा की तुम्ही पंखा का बंद करत नाही, लाईट बंद करत. तर Akshay म्हणतो की यापुढे मी बाहेर निघताना लाईट पंखा वगैरे सर्व बंद करून बाहेर येत जाईल. Rama भयंकरच चिडलेली असते. तर Akshay म्हणतो की यापुढे मी एसी सुद्धा बंद करत जाईल आणि या उन्हाळ्यात मी एसी लावणारच नाही, चालेल का तुला? तेव्हा आनंद म्हणतो की एक मिनिट, तुम्ही दोघे भांडू नये म्हणून आम्ही दोघे येथे आलोत आणि हे सर्व तुमच्या दोघांचे काय चालले. तर Akshay म्हणतो की ही बघ. तर Rama म्हणते की ही काय?
अगोदर तुम्ही तुमच्याकडे बघा म्हणून Rama आणखीनच ओरडते. तेव्हा आनंद त्यांना शांत करतो. तर जान्हवी म्हणते की मी एक आपली सेल्फी काढते म्हणजे मला सोशल मीडियावर अपलोड करता येईल आणि आनंदकडं मोबाईल देऊन ती सेल्फी काढण्यासाठी सांगते. तेव्हा Rama आणि Akshay चे चेहरे पडलेले असतात. तर जान्हवी म्हणते की असे काय, तुम्ही असे चेहरे पाडून का बसलात, छान स्माईल करा, लाईक्स आले पाहिजे. तेव्हा Rama आणि Akshay एकमेकांच्या जवळ येतात आणि मस्त स्माईल करून फोटो काढतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अथर्व Reva चा हात धरून Reva ला म्हणत असतो की जो मला त्रास झाला त्याचा बदला मी कसा घेणार हे तुला आत्ता नाही सांगणार, ते मी करून दाखवणार. त्यानंतर Rama, Akshay आणि आनंद जान्हवी घरी येतात. तर खूप हसत असतात. तर तेवढ्यात पार्वती आजी ओरडते की Akshay फोन उचलण्यासाठी काय होते, झाली का मज्जा करून? Akshay विचारतो की आजी काय झाली, तू इतकी का चिडलीस? तर आजी म्हणते बायकोवर प्रेम असावे परंतु इतकं सुद्धा असू नये की आजूबाजूला काय चालले की त्याचे भान राहू नये. इकडे लोकांचा जीव गेला तरी चालेल परंतु तू बायकोचा बैल होऊन बाहेर फिर. तेव्हा Rama आणि Akshay ला खूप वाईट वाटते. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.